मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांना मी विनंती करतो की आपण इथं आलेल्या या भाविक भक्तांना संबोधित करावं. आदरणीय मुख्यमंत्री.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु गहिनीनाथ महाराज की, संत वामन भाऊ महाराज की. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. आज पूज्य संत वामन भाऊंच्या वामनभाऊ महाराजांच्या पन्नासाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने ज्यांच्या निमंत्रणावरून म्हणा किंवा आदेशावरून म्हणा या ठिकाणी मी आलो, ते हबप विठ्ठल महाराज. आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित असलेल्या राज्याच्या पर्यावरण मंत्री आणि आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचा समर्थ वारसा चालवणाऱ्या पंकजाताई मुंडे, आमचे मित्र युवा नेते धनुभाऊ मुंडे, आमदार सुरेश धसजी, मोनिकाताई राजळेजी, जयदत्त अण्णा क्षीरसागर, भीमरावजी धोंडे, भानुदासजी मुटकुळे, शंकर देशमुख, योगेशजी क्षीरसागर, त्रिविक्रमानंद शास्त्रीजी, स्वामी विश्वेश्वरानंदजी महाराज, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज संत वामनभाऊ महाराज यांची पन्नासावी पुण्यतिथी पुण्यस्मरण आहे आणि त्यांचं स्मरण करण्याकरता, त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी आलो आहे. पण आपल्यापैकी अनेकांचा गैरसमज असेल की विठ्ठल महाराजांनी मुख्यमंत्र्याला निमंत्रित केलं, मुख्यमंत्र्याला या ठिकाणी निमंत्रण नाही, तर संत वामनभाऊ महाराजांच्या भक्ताला आणि गहिनीनाथ गडाच्या सेवकाला या ठिकाणी विठ्ठल महाराजांनी दिलेलं हे निमंत्रण आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी मी आलो आहे. मला गडावरही येण्याची संधी मिळाली आणि जो सप्ताह होतो काही महिन्यांपूर्वी त्या ठिकाणी जाण्याची एक संधी मिळाली. आपल्या सर्वांना माहिती आहे की नाथ परंपरेमध्ये ज्यांना नवनाथ समजलं जातं असे गहिनीनाथ महाराज आणि त्यांची परंपरा चालवणारे ज्यांना शंकराचा अवतार देखील समजलं गेलं, असे श्री संत वामनभाऊ महाराज खऱ्या अर्थानं सद्गुरू जे असतात तेच समाजाला दिशा देत असतात. आणि ज्या प्रकारे दऱ्याखोऱ्यांमध्ये प्रवास करून भागवत धर्माचा प्रचार करत संत वामनभाऊ महाराजांनी समाजाला अध्यात्माचा लळा लावला, समाजामध्ये एकोपा आणला, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला मन शुद्ध असेल तर आचरण शुद्ध होतं हा संदेश दिला आणि अगदी चोरांनाही पोटभर जेवण करून तू जा आणि अशा प्रकारचा उपदेश दिला की शेवटी ते चोर चोरी सोडून त्या ठिकाणी माळकरी झाले. अशा पद्धतीनं ज्यांचा समाजावर एक प्रकारे आशीर्वाद होता आणि असं म्हणतात की संत वामन भाऊंना वाचासिद्धी होती, ते जे म्हणायचे ते त्या ठिकाणी घडायचं.